नंदुरबार ST बसचा धक्कादायक प्रकार. प्रवासी करत आहेत बसमध्ये छत्री घेऊन प्रवास. नंदुरबार ते तळोदा मार्गावर ST बसमधील प्रवाशांना गळणाऱ्या छतामुळे पावसाचे पाणी अंगावर सहन करावे लागत आहे. प्रवाशांना बसमध्ये चक्क छत्री उघडून प्रवास करावा लागत आहे. महिला कंडक्टरही छत्रीसह तिकीट काढताना दिसत आहेत. प्रशासनाचे दुर्लक्ष आणि बसच्या दुरुस्तीअभावी प्रवाशांना मोठ्या त्रासाचा सामना करावा लागत आहे.
टॉर्च लावून.
का हो मॅडम, हे काय आहे?
नाही, ते
हे बस आहे दादा, काय करताय?
आम्ही काय फुकटच्या बसलोय का इथं?
पाऊस
एवढ्या आम्ही छत्री घेऊन घेऊन बसतोय, आम्ही फुकटच्या बसलोय का इथं?
चालू आहे. दुरुस्त केली होती त्या गाडीला, पण पुन्हा पुन्हा गळते ती. काय करणार आहे आपण सरांना सांगू. बघा सर, किती.
या अजब आणि त्रासदायक स्थितीमुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. गळक्या बसेची समस्या दीर्घकाळापासून सुरू असून प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ST विभागाच्या या ढिसाळ व्यवस्थापनामुळे प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. नागरिक त्वरित या समस्येवर तोडगा काढण्याची मागणी करत आहेत. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.